राज्यात सध्या विशेष जनसुरक्षा विधेयकाचा बोलबाला सुरू आहे. राज्याची अवस्था भिकेच्या कटोऱ्यासारखी असली तरी इथे जनसुरक्षेला अधिक महत्त्व दिलं जात आहे. कंगालीमध्ये ओरड करण्याचं साधन सामान्याच्या हाती राहू नये असं सरकारला वाटत असावं. जन म्हणजे जनता असा अर्थ कोणी काढू नये. जन म्हणजे जनतेसाठी निवडून गेलेले आणि राज्य कारभाराच्या खुर्च्या सांभाळणारे. सत्ता सांभाळणाऱ्या या मंडळींच्या सुरक्षेच्या प्रचंड काळजीत सध्या राज्यातलं महायुतीचं सरकार आहे. रस्त्यात कोणीही अडवेल, जाब विचारेल आणि सत्ता सांभाळणाऱ्यांना धोका उत्पन्न करेल. या धोक्यापासून वाचायचं असेल तर जनसुरक्षा कायदा करण्याची आवश्यकता असल्याचा दावा सरकारचा आहे. युती सरकारने विधानसभेत सादर केलेलं हे विधेयक नेमकं काय आहे, या विधेयकात कोणत्या महत्त्वाच्या तरतुदी आहेत, त्यावर आक्षेप का घेतले जातात, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. जनसुरक्षा नावाच्या या कायद्याची टूम आजची नाहीये. लोकसभा निवडणुकीत भाजप प्रणित युती सरकारला जोरदार तडाखा बसल्यापासून या सुरक्षा कायद्याच्या मागे सरकार लागलंय. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला धक्का देण्याच्या वल्गना करणाऱ्यांना राज्यातल्या जनतेने अक्षरशः आडवं पाडलं. अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागा जिंकण्याची भाषा करणाऱ्यांना तेरावर आपलं बस्तान गुंडाळावं लागलं. सत्ता असून इतकी वाताहत भाजपने यापूर्वी कधी पाहिली नव्हती. जे जे याला कारणं आहेत त्यांच्या मुसक्या आवळण्याचं काम तेव्हापासूनच सुरू होतं. लोकसभेच्या निवडणुकीनंतर राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी हे विधेयक आणण्यात आलं. विरोधकांच्या प्रचंड प्रतिकारानंतर ते चिकित्सा समितीकडे पाठवण्याचा निर्णय झाला. राज्यात पुन्हा सत्ता मिळताच बासनात गेलेलं हे विधेयक पुन्हा बाहेर काढण्यात आलं. व्यक्ती आणि संघटनांच्या बेकायदेशीर कृत्यांना आळा बसवण्याच्या नावाखाली आणण्यात आलेलं हे विधेयक म्हणजे सत्तेविरोधी बोलणारे, न्याय मागण्यासाठी धडपडणारे व्यक्ती असो वा संघटना किंवा पत्रकार यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचा अधिकार सरकार आपल्याकडे घेऊ पाहतोय. घटनेने एकोणीसाव्या कलमान्वये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा देशवासियांना दिलेला अधिकार महाराष्ट्राचं सरकार छिनू पाहतोय. कोणा व्यक्तीचा अभिव्यक्त होण्याचा अधिकार कोणी हिरवून घेत असेल तर अशा विरोधी थेट सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार त्या व्यक्तीला आहे. स्वतःला पुढारलेल्या राज्याचं सरकार म्हणून घेणाऱ्यांनी मूलभूत लोकशाही मूल्यांचा गळा घोटण्याचं काम पद्धतशीरपणे सुरू केलंय.
सार्वजनिक सुरक्षा, शांतता याला धोका, सार्वजनिक व्यवस्थेत हस्तक्षेप वा तशी शंका असणं, राज्य वा केंद्र सरकारच्या कोणत्याही विभागासह लोकसेवक वा मंत्री यांच्या विरोधात आंदोलन, दहशत, हिंसाचार, विध्वंसक कृतीतून लोकांमध्ये भीती वा प्रसार करणारे, अग्निशस्त्र, स्फोटकांचा वापर करण्यात गुंतलेले, रेल्वे, रस्ते, हवाई जलमार्गात व्यत्यय आणणारे, तोंडी, लेखी किंवा दृकश्राव्य पद्धतीने मांडणाऱ्या व्यक्तींच्या व त्यांच्या संघटनांच्या मुसक्या आवळण्यासाठी आणलेलं तेहतीसाव्या क्रमांकाचं हे बिल म्हणजे लोकांच्या विरोध व्यक्त करण्याच्या मूलभूत अधिकारावर गदा आणण्याचा डाव म्हणता येईल. तुम्ही देशाला आणि राज्याला, शहराला हवं तसं लुटा, आम्ही काहीही बोलणार नाही, असं जणू सरकार राज्यातल्या जनतेकडून वदवून घेतंय. तीन वर्षाची शिक्षा आणि तीन लाख रुपये दंडाची तरतूद असलेलं हे विधेयक म्हणजे जिवंतपणे मरण सोसण्याचा प्रकार आहे, कारण या गुन्ह्यात जामीन नाहीये. धनंजय मुंडे सारख्यांनी कितीही गुन्हे केले तरी त्यांच्या विरोधात ब्र काढायचा नाही. राज्याला आणि देशाला लुटलं तरी कोणी दाद मागायची नाही, असं हे विधेयक. विधेयक लागू करण्यासाठी युती सरकारने छत्तीसगड, ओडिसा, आंध्र प्रदेशमधील नक्षलवादाचा दाखला दिलाय. हा दाखला इतका बोगस आहे की असा नक्षलवाद महाराष्ट्रात नाही असं केंद्रानेच नमूद केलंय. सुरू असलेल्या संसदेच्या अधिवेशनात छत्तीसगड वगळता देशात कुठेच नक्षलवाद नाही असं केंद्राने जाहीर केलंय. एकीकडे केंद्र स्वतःहून नक्षलवाद संपत असल्याचं सांगत असताना महाराष्ट्रात तो फोफावतोय असं सांगणाऱ्या राज्य सरकारची आणि दस्तरखुद्द मुख्यमंत्री फडणवीसांची नियत स्वच्छ नाहीये. राज्यात नक्षलवाद फोफावतोय असं राज्यातल्या सरकारला का वाटावं? या विधेयकासाठी आग्रही असलेले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेले तीन टर्म राज्याचं गृहमंत्रीपद आहे. गडचिरोलीतील नक्षलवाद संपवण्यासाठी विविध योजना राबवण्याच्या नावाने कोट्यवधींचा खर्च केला. या खर्चाची आणि नक्षलवादाची सद्यस्थिती केंद्राला कळवल्यानंतरच केंद्राने महाराष्ट्राच्या नक्षलवादाविषयीची भूमिका जाहीर केली. असं असताना पुन्हा नक्षलवाद वाढला असं फडणवीस यांना का वाटावं? उत्तर अगदी साधं आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारला सत्ता राबवण्यासाठी अनिर्बंध अधिकार हवेत. लोकांनी ते निवडणुकीतील विजयाने दिलेही, मात्र तरीही सरकारचं समाधान झालेलं नाही. विविध कारणांसाठी होणारी सरकारची बदनामी, माध्यमांमध्ये होणारं हसं, सरकारमधला वाढता भ्रष्टाचार, हम करे सो वृत्ती या कारभाराला माध्यमांमधून होणारा विरोध सरकारला नकोच आहे. हा विरोध डावलण्याचे सारे मार्ग बंद झाल्याने सरकार शहरी नक्षलवादाचा बाऊ करत लोकांवर जरब बसवू पाहतोय.
सरकारविरोधी त्यांच्या मंत्र्यांच्या कारभाराविषयी, एखाद्या अधिकाऱ्याच्या मनमानीविषयी भाष्य करण्याचा अधिकार मूलभूत स्वातंत्र्याचा भाग असला तरी तो सरकारला मान्य नाहीये. विशेषतः समाज माध्यमांवर व्यक्त होऊन सरकारी पक्षाला काबूत ठेवण्याचं साधन रोखण्याचा डाव यशस्वी झाला तर सरकार उघडपणे मनमानी करायला मोकळं होईल. सरकारवर टीका करणाऱ्या विरोधकांबरोबरच माध्यमांमध्ये काम करणाऱ्यांसाठी ही धोक्याची घंटा आहे. या धोक्याची अपेक्षित अशी दखल न घेतली तर माध्यमांचं स्वातंत्र्य आपसूक हातून गेलेलं असेल हे सांगायला नकोय. तुम्हाला काय वाटतं? विशेष जनसुरक्षा विधेयक संमत झाल्यास सामान्य नागरिक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि सरकारविरोधी विचार मांडणाऱ्या प्रत्येकाला धोक्यात आणले जाईल का? त्यामुळे माध्यम स्वातंत्र्यावर गदा आणणारी सर्व विधाने रद्द करावीत का? तुमचं मत आम्हाला कमेंट्स करून सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाइम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.